राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर आंबेगाव तालुक्याचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. ज्या देवदत्त निकम यांना दिलीप वळसे पाटलांनी लहानचं मोठं केलं राजकीय, तेच देवदत्त निकम आज वळसे पाटलांच्या विरोधामध्ये राजकारणामध्ये उतरलेले आहेत. हाच मुद्दा दिलीप वळसे पाटलांना लागू शकतो, असो ते राजकारण वेगळं आहे, परंतु असं असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची मागच्या आठवड्यामध्ये मंचरला सभा झाली. या सभेला प्रतिसाद चांगला मिळाला. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित पवार 4 तारखेला आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. आंबेगाव तालुक्यामध्ये दोन्ही नेते 8 दिवसाच्या फरकानंतर येत आहेत. काय वाटतंय कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांचं नेमकं प्रेम कोणावर आहे, काय बिघडतंय समजून घेण्याचा आपण शरद पवारांची सभा पाहिली, गर्दी चांगल्यापैकी होती. आता 4 तारखेला अजित पवार येत आहेत, काय चित्र पाहायला मिळेल?
पवार साहेबांच्या सभेला जेवढी लोक होती त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त लोक हे अजितदादांच्या सभेला जमतील, कारण या तालुक्यामधली जनता ही नामदार वळसे पाटलांवर प्रेम करणारी आहे. आणि जरी पवार साहेब त्यांना बोलले असेल, त्यांनी निष्ठा हे केली. तालुक्याच्या जो विकास कायापालट जो झालाय हा आम्ही समजा नामदार वळसे पाटलांमुळे तालुक्याचा कायापालट झालेला आहे. त्यामुळे तालुक्यातली आम जनता ही नामदार वळसे पाटलांच्या बरोबर आहे. त्यामुळे अजितदादा त्यांचे आज नेते असतील तर अजितदादा जर तालुक्यात येत असतील तर 100% पवार साहेबांच्या सभेला आल्यापेक्षा जास्त लोक ही आंबेगावमध्ये 4 तारखेला जमल्याशिवाय राहणार नाही.
देवदत्त निकम आता यांनी दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात रणशिंग फुकलेला आहे, प्रतिसाद सुद्धा बरा मिळतोय. काय चित्र पाहायला मिळेल 2024च्या विधानसभेला?
आता रणशिंग निकम साहेबांनी फुकले, परंतु याच्या आधी सुद्धा अनेक राष्ट्रवादीचेच बडे नेते साहेबांच्या विरोधात उभे राहिले. मग गेली 20 वर्षाचा टर्ममध्ये जर अभ्यास पाहिला, जे राष्ट्रवादीत मोठे झाले तेच साहेबांच्या विरोधात उभे राहिले, परंतु तालुक्यातल्या जनतेने सर्वांना चितपित करायचं काम केलेलं आहे. आणि या इलेक्शनला सुद्धा देखील लोक किती असेल सभेला येतात, कारण साहेबांनीच या ठिकाणी शिवगिरीला सभा झाली त्यावेळी सांगितलं होतं का पवार साहेबांच्या सभेला जा, म्हणून लोक आलेली होती. का निकम प्रेम आहे म्हणून लोक आलेली नव्हती.
शरद पवारांच्या सभेला वळसे साहेबांनी लोकांना जायला सांगितलं होतं?
हो, सांगितलं होतं. शिवगिरीच्या मंगल कार्यामध्ये पहिली सभा ज्यावेळी नामदार वळसे पाटील साहेब पवार साहेबांना सोडून अजितदादा पवार साहेबांच्या गटात गेले त्यावेळी शिवगिरीला सभा झाली. त्यावेळी सांगितलं का पवार साहेब हे आपले दैवत आहे आणि पवार साहेबांची ज्यावेळी सभा होईल त्यावेळी तुम्ही त्या सभेला जा. आजही पवार साहेबांना साहेब दैवतच मानतात आणि तालुक्यातली जनता सुद्धा दैवतच मानते.
मग दैवत मानतायत तर देवाला देवाला ठेवून दुसऱ्या देवाची पूजा करायला बाहेर का गेले?
नाही, देवाला देवा ठेवून बाहेर पूजा करायला गेले असं काही विषयच नाही. राष्ट्रवादीचे दोन गट झाले, आता घरात भावाभावांचं पटत नाही, ते वेगळं निघतात, त्या पद्धतीने थोडीशी झाली असेल. आणि तालुक्याच्या विकासामध्ये जर पाहिलं तर एक 7 महिन्यामध्ये 703 कोटी रुपयाचा विकास हा नुसते आंबेगाव शिरूर विधानसभेसाठी आलेला आहे. आणि त्यामध्ये सांगायचंच झालं तर माझ्या जारकरवाडीमध्ये मी आता विद्यमान उपसरपंच आहे, तर 1 कोटी रुपये आता जिथे जेवढे ठराव पाठवले तेवढे तेवढे माझ्या गावामध्ये मंजूर झाले. 1 कोटी 10 लाख रुपये माझ्या गावामध्ये आत्ता आले. मग ह्या आठवड्यामध्ये 1 कोटी 10 लाख रुपये आमच्या गावामध्ये आले. मग एवढा निधी देणारा माणूस आणि त्याला सोडून आज समजा दुसरा प्रश्न, आमच्या कांदे आहेत आज 2-2.5 महिने झालेले आहेत, पाटाला पाणी नव्हतं, त्यावेळी जनता कुणाकडे गेली? नामदार साहेबांनाच फोन केले, पत्र केले, आम्ही सगळे कार्यकर्ते पाणी सुटलं पाहिजे.
ते मंत्री येतात, त्यांचं कामच आहे.
असं नाही ना, मंत्री अनेक झाले इथून पाठीमागच्या काळामध्ये मंत्री अनेक होते, पण असं नाही लगेच पाणी पाहिजे. 24ला 28ला 40 दिवस होऊ द्या. आता मला टीका कोणावर करायची नाही, तर
पण लोकांचे प्रश्न सोडवणं ही मंत्र्यांची जबाबदारीच आहे.
मग मंत्र्यांची जबाबदारी प्रश्न सोडवले तर जनतेचे सुद्धा हक्क आहे ना, त्यांना मतदान करणे हा जनतेचा सुद्धा हक्क आहे. त्यांनी आपले प्रश्न सोडवले त्यालाच आपण मतदान.
पाठीशी उभं राहिलं पाहिजे. जो नेता आपले प्रश्न सोडवतो त्याला साथ दिली पाहिजे.
हो 100%. जर आतापर्यंत साहेबांनी ज्यावेळी जी गोष्ट लागल तालुक्यामध्ये प्रत्येक छोटी मोठी गाव वस्ती वाडी असेल त्याला ते देण्याचं काम केलेलं आहे, तर मग आता जो मतदान रूपी आशीर्वाद आपण त्यांना दिला पाहिजे. निकम साहेब आज त्यांच्या विरोधात गेलेत 100% खरं आहे.
पण नाही, विरोधात म्हणजे देवदत्त निकम जाग्यावर राहिले, वळसे पाटील अजित पवारांसोबत बाहेर पडले. देवदत्त निकम यांना ही अवदसा का आठवली? ते दिलीप वळसे पाटलांच्या सोबत का आले नसावेत?
आधी निकम बाहेर गेले, वळसे पाटील साहेब जाग्यावर होते.
आधी आता समजा ठीक आहे, निकम साहेबांना बाजार समितीला दिलं नाही आणि निकम साहेबांना बाजार समितीला न दिल्यामुळे त्यांना कुठंतरी पर्याय मिळाला.
ते निवडून आले.
कुठं निवडून आले तर आता आम्ही सुद्धा त्यांना पक्षाने गद्दारी केली, पक्षाचाच कार्यकर्ता आहे म्हणून त्याला सर्वांनी सहकार्य केलं. असं काय समजायचं नाही का राष्ट्रवादीने त्यावेळी मतदान केलं, पण एक चूक झाली, आताच्या वेळी लोक चूक करणार नाही,
शरद पवारांच्या सभेमुळे दिलीप वळसे पाटलांच्या पायाखालची वाळू सरकली.
हे अजिबात शक्यच नाही. अहो 1001% वळसे पाटलांचं मताधिक्य आतापर्यंत वाढत गेलेलं आहे, त्याच मताधिक्याने वळसे पाटील निवडून येतील याची 100% ग्वाही मी देतो.
देवदत्त निकम नेमकं कुठली कारणं असतील की ते साहेबांना सोडून दिले?
हो आता कसं असतं, प्रत्येकाला वाटतं मला पदवी हटावं. आता मी गेली 15-20 वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम करतोय, मला वाटतं आता तालुक्याचं सभापती विभापती पंचायत समिती द्यावा, झेडपी द्यावा, तसं त्यांनाही स्वप्न पडलं असं मला आमदार व्हावं म्हणून बाजूला गेले.
आता मध्यंतरी ते असं सांगायचे की माझ्या घरामध्ये वळसे पाटलांचा फोटो लावलेला आहे, मी दररोज त्याची पूजा करतो, असं सांगायचे देवदत्त निकम. आता मधल्या काळात तुमच्या आपलींची यात्रा झाली त्यावेळेस ते म्हणले मी फोटो काढून टाकला.
हा
मग हे काय नौटंकी समजायचं का काय?
नौटंकीच म्हणावे लागेल का त्याच्या आधी त्यांचं म्हणणं आहे का मी विश्वस्त होतो, ते युट्यूबला मी तुमच्याच ऐकलं, ते म्हणले मी विश्वस्त हो.
धन्यवाद, तुम्ही आमचं चॅनल पाहताय.
त्यांनी युट्यूब म्हणजे मी युट्यूबला पाहिलं का ते म्हटले वळसे पाटील साहेब ज्यावेळेस आपल्या याच्या खंडोबाच्या गडाचं दर्शन घेण्यासाठी दरवर्षी येत असतात आणि मी त्याचा विश्वस्त असल्यामुळे मला न सांगितल्यामुळं ते डायरेक्ट दर्शनाला आल्यामुळे मी माझा त्या घरातला फोटो काढून घेतला.
नाही, परंतु सध्या जे आपण राजकारण पाहतोय तुमच्या या मतदारसंघातलं, हे थोडंसं असं चलबिचल वाटतंय. वळसे साहेब बॅकफुटवर आहेत असं वाटतंय का?
नाही, नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही.
ही फक्त इलेक्ट्रॉनिक मीडिया.
मीडियाची जाहिरात आहे 60%.
नाही, आता आम्ही तुमची समोर बातमी करतोय, तुम्ही जे बोललात ते दाखवतोय, त्यात मीडियाच्या जादूचा काय प्रश्न?
नाही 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 नाही, 60% याला पसंती, 40% त्याला पसंती, पण असं काही नाही. आजही पण तुमच्या माहिती तुम्ही ग्राउंड लेवलला ज्या मॉलमध्ये
साहेब, ग्राउंड लेवलला आम्ही फिरतो, आम्ही लोकांचा व्हॉइस घेतो, बऱ्यापैकी लोक बोलतायत, जे बोलतात तेच आम्ही दाखवतो.
नाही, ठीक आहे ना. मला काय म्हणायचं, ग्राउंड लेवलला म्हणजे आता पुढारी सभेला आले हा विषय वेगळा आहे. ग्राउंड लेवलला म्हणजे मला काय म्हणायचे, जे मोलमजुरी सर्व समाजाची घटक आहे, मतदानाचा हक्क प्रत्येकाला असतो. मोलमजुरी करणारे माणूस असेल, पण आता आम्ही पुढारी आहेत, आमचा विषय सोडून द्या, पण मोलमजुरी करणाऱ्या महिला असेल, शेतकरी असेल, युवक असतील, कॉलेजचं समजा एवढं झालं, तालुक्यातला विकास त्यांना दिसतोय. आज समजा माझी भाची इथं पॉलिटेक्निकल कॉलेज झाल्यामुळं आज ती 50,000 रुपये पगार घेते. ही पुण्य कोणाची? जर पॉलिटेक्निकल कॉलेज इथं नसतं तर ते झालं नसतं. पुण्यासारख्या ठिकाणी 5 लाख 6 लाख रुपये फी भरायची शेतकऱ्याची ऐपत नाहीये.
आता देवदत्त निकम यांना साहेबांनी एवढं मोठं केलं, अनेक पदं दिली, कारखान्याचं चेअरमन केलं, बाजार समितीचं सभापती केलं, असं काय घडलं की या निवडणुकीला बाजार समितीच्या देवदत्त निकम यांना टाळलं?
नाही, आता ते वरिष्ठ लेवलला काय निर्णय झाला,
आणि कार्यकर्ते सगळ्यांना संधी मिळाली.
कसं झालं समजा, ठीक आहे, आता समजा मी, तुम्ही ते म्हणता, मी दोन वेळा फॉर्म भरला होता बाजार समितीला, दोन वेळा मी सुद्धा
पण तुमच्यात आणि देवदत्त निकम फरक काय आहे?
अहो 100% मी कार्यकर्ताच आहे ना. मी दोन वेळा फॉर्म भरला होता. मग जर मला संधी द्यायची तर कुणाला ते थांबवलं पाहिजे. नवीन चेहऱ्यांना संधी देताना जुन्या कोणीतरी थांबलंच पाहिजे ना, म्हणून थांबवलं असेल. पक्षाने काय निर्णय घेतला असेल, शेवटी नवीन.
नाही, पण जे पक्ष सोडून गेले वसंतराव भालेराव, त्यांना पुन्हा इकडे घेऊन त्यांना उमेदवारी दिली, पण दूर झाले ते.
दूर ते अलिप्त राहिले होते, पण साहेबांचेच काम करीत होते, साहेबांचंच काम करीत होते ते.
परवाच्या सभेमध्ये देवदत्त निकम यांनी असं सांगितलं की बाबा कार्यकर्त्यांना दम दिला जातो, फ्लेक्स लावून दिले जात नाही, सभेला येऊन जाऊ नका असं सांगितलं जातंय, जर सभेला गेलात तर तुमचा ऊस तोडणार नाही असंही रोहित पवार म्हणाले.
असं काही नसतं हे बा. ऊस ते काही काही जरी सांगत असले, नाही नाही, ते काही जरी सांगत असले, ऊस हा सहकारी साखर कारखाना आहे. आणि ज्याने ऊस लावताना मला काय प्रश्न विचारायचा आहे का, तुम्ही सभेला गेले तर तुमचा ऊस तोडणार नाही. संचालक मंडळ म्हटलं किंवा प्रत्येक गावातल्या एखाद्या संचालक सांगितलं तू जर सभेला गेला तर ऊस तोडणार नाही. ज्यावेळी ऊस लावतो 12-14 महिन्यापूर्वी ऊस लावत असतो शेतकरी, त्यावेळी कारखान्याकडून बेनं घेतो, त्याची नोंद करतो आणि ज्या कारखान्या ऊसाची नोंद झाली तो ऊस कुणाचाही कारखाना असो त्याला तो तोडणे क्रमप्राप्त आहे. 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ॲग्रीमेंट केलं जातं. त्याच्यामुळे असं खोटं नाटं सांगून जनतेची दिशाभूल करणे हे योग्य नाही.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. शिवाजीराव आढळराव यांच्याबरोबर वेगवेगळी चर्चा होते. 4 तारखेच्या सभेमध्ये शिवाजीराव आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून हातामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ बांधतील का?
आता वरच्या लेवलवर काय निर्णय व्हायचे?
तुमच्या कानावर काय?
मी ऐकलं तातडीची मिटिंग घेतलेली आहे आणि एखाद्या वेळेस प्रवेश करतील असे काहीतरी चर्चा आहे.
जर आढळराव वळसे पाटलांच्या सोबत आले, अजित पवारांसोबत आले तर काय चित्र पाहायला मिळेल?
चांगलंच होणार आहे तालुक्यामध्ये. इथून मागच्या काळामध्ये समजा साहेब आमदार केला आणि दादा खासदार केला, हे चित्रच होतं. तर आता दोन्ही तालुक्यातले जर नेते आले तर आणखी फायद्याचं होईल.
वळसे पाटील अनेक कार्यकर्त्यांना मोठं करतात, मोठे केलेले कार्यकर्ते नंतर त्यांना सोडून जातात, हे कशामुळे घडते?
काय होतं, थोडस सगळ्याच बाबू आल्या, मोठं केले, <clears throat> मोठं केल्याच्यानंतर सगळे आर्थिक बाजू, प्रसिद्धी, ओळखी झाल्याच्यानंतर प्रत्येकाला स्वप्न पडतातच ना. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, आता मी ग्रामपंचायतीमध्ये 10-15 वर्ष काम केले, मला वाटतं तालुक्याची पंचायत समिती झेडपी मिळावी म्हणून प्रत्येक जण जीव काढणार जातात. ज्यांना समजा 10-10, 15-15 वर्ष चेअरमन बिरमन पद मिळाली, यांना वाटतं माझ्याकडे काय कमी, मला आमदार व्हावं, त्याच्यामुळं असं होतच. आता उदाहरण सांगायचं झालं तर दादा सुद्धा पहिले इकडे होते, ते गेले खासदार झाले. अजून भाऊ सुद्धा तालुका युवक अध्यक्ष होते, जेडपीचे उपाध्यक्ष, आमच्याच पंचायत समिती गाणामध्ये जेडपी गाणामधून आम्ही निवडून दिलं. त्यानंतर त्यांना लोकसभेचे तिकीट नाही भेटले, ते तिकडे गेले, त्यांनी आमदारकी लढवली, यांनी आमदारकी, सगळे राष्ट्र राजारामने राष्ट्र राजाराम इकडे आमच्या रयत शिक्षण संस्थेवर संचालक होते, त्यांना सुद्धा त्यांनी आमदारकी लढवली.
नेत्यांच्या सेटलमेंटमुळे कार्यकर्त्यांची गोची होते असं वाटत नाही?
नाही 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 नाही, अजिबात नाही. कार्य मतदार हा हुशार झालाय आणि या तालुक्यामधला मतदार हा साहेबांना मानणारा मतदार आहे. त्यामुळे कोण कुठं गेलं आणि कोण कुठं. आता तुमचा मगाचा प्रश्न होता ना, निकम साहेब बाजार समितीला निवडून आले त्यावेळी सर्वसामान्य मतदारांना वाटलं होतं का निकम साहेबांना अन्याय झाला, म्हणून राष्ट्रवादीच्या सुद्धा काही कार्यकर्त्यांनी निकमला मतदान केलं, फोटो लावला होता म्हणून त्याला मतदान केलं, याचा साक्षीदार मी स्वतः सांगतो.
तुम्ही मतदान केलं?
हो, मी सांगितलं मतदान करा निकम, कारण तो राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता.
ती चूक झाली का काय?
चुकच झाली ना. तिथं जर समजा खच्चीकरण झाले असते, पडले असते तर आज ही वेळ.
देवदत्त निकम यांना मतदान केल्याचा पश्चाताप होतो?
हो, आज पश्चातापच होतो ना. ज्या देवाचं आपण दर्शन घेऊन त्या देवाचं आपण कुलदैवत मानतो, त्याच देवाच्या दंड थापडणे, ज्या तालमीत आपण शिकलो, ज्या पाहिलो ना ज्या नेतृत्वाखाली, त्याच पाहिलं संघ दंड थापायचं योग्य नाही ना.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे मागच्या लोकसभा निवडणुकीच्या 15 दिवस अगोदर पक्षामध्ये आले, वळसे साहेबांनी पुढाकार घेतला, वर्गणी गोळा केली, त्यांना खासदार केलं, आता तेही सोबत नाहीत.
नाही, नसले तरी काय काय फरक पडतोय? ते नसले तरी काय फरक पडणार आहे? 5 वर्षामध्ये त्यांनी काय फक्त पार्लमेंटमध्ये आवाज उठवलाय कांदा संदर्भात असेल, बैलगाडा हा प्रश्न मांडले ना,
प्रश्न मांडले ना, बैलगाड्या शर्यत चालू केली
नाही केली ना, मग दिलं ना.
हे काम चांगलं नाही का?
पण ते साहेबांमुळे त्यांना मतदान केलं होतं. स्वतः मी अमोल कोल्हेंना ओळखतही नव्हतो. ज्यावेळी तिकीट डिक्लेअर झालं, कोण अमोल कोल्हे हे आमच्या राष्ट्रवादी पक्षाला माहितही नव्हतं.
ते मोठे सेलिब्रिटी होते.
पण साहेब, अहो त्यांना जे झालेलं मतदान हे नामदार साहेबांमुळे झालेलं मतदान आहे.
नामदार वळसे पाटील साहेबांमुळे अमोल कोल्ह्यांना झालेलं मतदार, ते हिरो आहे, ते ऍक्टर आहेत, हे काही नाही. नामदार साहेबांनी उमेदवार उभा, नामदार साहेबांनी दगड उभा केला तर लोक त्याला मतदान करतात. त्यामुळे आता स्वतः नामदार साहेब उभे असतील तर लोक डोळे झाकून नामदार साहेबांना मतदान करतात.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या पक्षाचा लोकसभेला उमेदवार संभाव्य कोण असू शकतो?
आता तुम्हीच आता म्हटले दादा इकडे येणार नाही. दादा
आता मी म्हणलं म्हणजे मी जुन्नरवरून आलोय, पहिली खबर तुम्हाला मिळते.
अहो, लोकसभेला जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड.
मान्य, परंतु लांडेवाडी, मंचर, जारकरवाडी हे जवळची गाव आहेत.
आता दादा जर त्या पक्षात होते, आता वैयक्तिक मी माझं मत सांगतो का, आम्ही जर समजा साहेबांचं कुकू लावलंय तर आम्ही साहेब सोडून कोणत्या दारात सुद्धा जात नाही. दादा तिकडे गेले, विषय संपला. दादा आमच्या गाव दत्तक घेतलेलं गाव होतं, त्याच्यानंतर दादांकडून आम्ही 1 रुपयाचा निधी मागाय दादा.
दादांनी आता जर राष्ट्रवादीचं कुंकू लावलं तर तुम्ही दादांना मदत करणार का?
आता साहेबांनी सांगितलं करावंच लागणार. साहेब साहेबांसाठी काही पण.
साहेबांनी सांगितलं काही पण.
साहेबांनी अमोल कोल्हे आणला, आम्ही मतदान केलं, निवडून दिलं. आता साहेब म्हटले दादांना करा, केलं.
आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर म्हणजे काका पुतण्यांचं पहिलं घरातलं भांडण, याचा परिणाम कार्यकर्त्यांवर झालाय. आंबेगाव तालुक्यामध्ये सुरुवातीला असं वाटत होतं की वळसे पाटलांना काही प्रमाणात फटका बसू शकतो, त्याची सुरुवात सुद्धा तशी झालेली होती. शरद पवारांच्या सभेला सुद्धा गर्दी चांगली झालेली होती. आता 4 तारखेला पुन्हा अजित पवारांची सभा होते, या सभेला प्रचंड गर्दी होणार हे सांगण्यासाठी भविष्यकाळाची गरज नाही. ही सगळी मंडळी म्हणतायत की सभेला, शरद पवारांच्या सभेला आम्ही कार्यकर्ते गेले होते, साहेबांनी सांगितले होते. आता पाहूया अजित पवारांच्या सभेला किती लोक उपस्थित राहतात, सभा कशी होते, अजित पवार नेमकं काय करतात, काय फायरिंग करतायत, त्यांचं बंबार्डिंग कशा प्रकारे होते आणि वळसे पाटलांवर ज्या पद्धतीनं पवारसाहेबांनी आरोप केले होते त्या आरोपाचं खंडन कसं होतंय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Manchar.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.